Bhoomiputra News, वास्तव बातमी.
मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावर पॅकेजचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाल्याचं सांगत दिवाळीपूर्वी पूरग्रस्तांना पैसे मिळतील असं आश्वासन दिलं होतं. मात्र दिवाळीला केवळ दोन दिवस उरले असताना अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आले नसल्यानं शेतकऱ्यांनी दिवाळी करायची की नाही असा संतप्त सवाल माढ्याचे शरद पवार गटाचे आमदार अभिजीत पाटील यांनी केला आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारची बत्तीस हजार कोटीची घोषणा हवेतच आहे का, असा सवालही आमदार पाटील यांनी उपस्थित केलाय. महापुराचा सर्वात मोठा फटका सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यात बसला होता. सोला महापुरात लोक सावरत असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवक अध्यक्ष सूरज भैया देशमुख आणि रावसाहेब देशमुख यांनी जवळपास वीस लाख रुपयांच्या औषधांचा साठा आज माढा आरोग्य केंद्राला खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार अभिजीत पाटील यांच्या हस्ते दिला. यामध्ये पूरग्रस्त झालेल्या आरोग्यासाठी लागणारी सर्व प्रकारची औषधं मोठ्या प्रमाणात देण्यात आली आहेत. यावेळी बोलताना आमदार अभिजीत पाटील काय म्हणाले ते पाहूयात.
अ, सीना नदीकाठचा शेतकरी उद्ध्वस्त झाला एकीकडे आणि दुसरीकडे आज अ, देशमुख परिवाराच्या वतीनं आज मदतीचा अ, मोठं वाटप होत आहे. काय एकंदरीत मदत?
खरं तर आपण बघितलं असेल, माढा तालुक्यामध्ये राज्यामध्ये सगळ्यात मोठा फटका हा सोलापूर जिल्ह्याला आणि विशेषतः माढा तालुक्याला बसला आहे. आणि यामध्ये माझा शेतकरी, सामान्य नागरिक त्या ठिकाणी अडचणीत असताना मदतीचा हात म्हणून आज नाना भैया देशमुख या दोन्ही त्या ठिकाणी सहकार्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे जिल्ह्याचे युवकचे अध्यक्ष सूरज भैया देशमुख आणि रावसाहेब नाना आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी, कुटुंबांनी त्या ठिकाणी ही मोठ्या प्रमाणामध्ये आज औषधाचा साठा हे तालुका वैद्यकीय अधिकारी व इथं त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे. ज्या माध्यमातून अडचण आहे ते औषधं सगळी उपलब्ध झाल्यामुळं जिथं गरज पडेल तिथे त्या ठिकाणी त्यांना मदतीच्या दृष्टीनं औषधाची आणि आज रुग्णांना आवश्यक असणाऱ्या सर्व आज या ठिकाणी औषधं दिल्यामुळे त्यांचे खूप खूप आभार मानतो.
ज्या पद्धतीने एकीकडे संस्था, सेवाभावी संस्था पुढे येताना पाहायला मिळतात, सरकारची मदत कुठं आहे? दोन दिवसात दिवाळी आली.
आपल्याला सगळ्याला माहिती आहे की सरकारने एकतीस बत्तीस हजार कोटी हे जे आकडे आलेत, ह्या आकड्यामध्ये आज तरी त्या ठिकाणी पोकळ दिसतंय, जेणेकरून शेतकऱ्याला मदत देणे. आज आपण बघितलं असेल तर जून ते सप्टेंबर हा जी आर त्या ठिकाणी निघाला आहे आणि जून ते सप्टेंबरच्या जी आरनुसार ज्या माझ्या काही शंका आपल्या माध्यमातून आहे की जून जुलै ऑगस्टमध्ये जे पूर परिस्थिती झाली किंवा अतिवृष्टी झाली त्यांना पण ह्या पॅकेजप्रमाणे मदत मिळणार का? दुसरा विषय, पहिल्यांदा आपल्याला त्या ठिकाणी आपण मुख्यमंत्री महोदयांची बाईट ऐकली, त्याच्यामध्ये सांगितलं साडे अठरा हजार, सत्तावीस हजार आणि सदोतीस हजार तीन हेक्टरपर्यंत. परंतु आजच्या तारखेला फक्त जी जी आर आला आहे त्याच्यामध्ये साडेआठ हजारच पुन्हा जिरायतीला दाखवलं आहे. आणि मग जे जी आरमध्ये आलं आहे आणि मग वरची मदत कधी देणार? मग मी परवा कृषी मंत्र्यांना देखील यावर चर्चा केली तर त्यांनी सांगितलं की एन डी आर एफच्या नियमानुसार आहे, उर्वरित राज्य सरकार करणार आहे. मग त्याचा जी आर का आला नाही? तो जी आर कधी येणार? आणि मग सगळी बाजू आपण एका बाजूला दिवाळीच्या आधी मदत करू म्हणतोय, आता उद्या एकच वर्किंग डे, मग मदत कधी मिळणार? आणि मग हा शेतकऱ्यांनी दिवाळी करायची का नाही? आणि मग आपण फूड पॅकेट वगैरे जी काय मदत करणार आहे सोलापूर जिल्हा डी पी डी सीतनं, त्याचं अभिनंदन आहे. परंतु जे उभा करायचेत त्याच्यासाठी मात्र कन्स्ट्रक्टिव्ह मदत मिळताना दिसत नाही आणि ती सरकारनं त्या ठिकाणी तात्काळ करणं गरजेचे आहे. आज तीस हजाराच्या विहिरीची मदत आहे, त्यातून विहीर पाडायची म्हणलं तर पाच लाख खर्च येतो आणि मग तीस हजारात कसं त्यातला गाळ निघेल? त्याच्यासाठी कमीत कमी दोन लाख रुपये मिळणं अपेक्षित आहे. जनावराला सदोतीस हजाराचं आहे, आज कोणतंही जनावर एक लाखाच्या आत मिळत नाही. कमीत कमी लंपीचा जरी केलं तर त्याला सत्तर हजार मिळतात आणि पुरात गेलं तर सदोतीस हजार, तर तो त्या ठिकाणी सत्तर ते ऐंशी हजार एक लाखापर्यंत मदत मिळणं अपेक्षित आहे. आणि मग आज बऱ्याच जणांचे शेतकऱ्याचे पंचनामे, आज ऊसाच्या बाबतीत मोठे ऊस त्या ठिकाणी पंचनाम्यात वगळले जाणार आहेत, अशा पद्धतीच्या अफवा त्या ठिकाणी पसरवल्या जातात. परंतु दुसऱ्या बाजूला मात्र मुख्यमंत्री महोदयांनी सरसगट पंचनामे करायचे, सरसगट मदत द्यायची ही वाक्य वापरल्यामुळं पालकमंत्र्यांनी, कृषी मंत्र्यांनी तर आपण बघितलं असेल, आपणच होता उंदरगाव केवडमध्ये एक गुंठ्याचा सुद्धा पंचनामा शिल्लक ठेवायचा नाही ही वाक्य वापरलं आहे. आणि आज मात्र तहसीलदार, कलेक्टर आणि त्यांची जी काही अधिकारी आहेत ते मात्र नियम अटी लावत आहेत. नियम अटीतनं त्या ठिकाणी शेतकरी वंचित राहून चालणार नाहीत. हे असं झालं तर उद्या आम्हाला त्या ठिकाणी रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेत सरकार.
सरकारने नाही, सरकारने मदत तर जाहीर केली, मदत जाहीर झाली आहे, परंतु ती प्रत्यक्षात मदत त्या ठिकाणी एकतीस बत्तीस हजार कोटी हा आकडा खूप मोठा आहे आणि तो मिळाला तर नक्की आम्ही देखील अभिनंदन करू. आपण बघितलं असेल की वारीमध्ये त्या ठिकाणी चांगलं काम केलं, विरोधी पक्षात असताना देखील मी पालकमंत्री आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलं की आपण चांगलं काम केलं. आज ही बत्तीस हजार कोटीची मदत जर प्रत्यक्षात आमच्या शेतकऱ्याला मिळाली तर तुमचं देखील अभिनंदन करू. परंतु ही मदत मिळण्यासाठी जे नियम अटी शर्ती लावल्यात ह्याच्यातून जे शेतकरी वा बाद होणार आहेत हे मात्र नियम अटी काढून सरसकट सगळ्याला मदत मिळाली पाहिजे आणि ती मदत मिळण्याची गरज आहे.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.